Guys, this is my Valentine special necklace, butterfly necklace, जो अकेली ही उडती. आम्ही आलेलो आहे साताऱ्याच्या स्प्रिंग व्हॅलीला. नाईटमुळे तुम्हाला व्ह्यू दिसत नाही, पण आता इथे लाईट्स दिसतात. पण मॉर्निंगला, हो, मॉर्निंगला खतरनाक. हे बघ, हे बघ, हे बघ.
I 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 I. Fan आहे का फॅन?
आई ये वाव.
वाव यार, वाव.
ओके, सो आज आहे व्हॅलेंटाईन्स डे आणि आम्ही सगळेजण आलेलो आहोत Valentine's Day सेलिब्रेट करायला साताऱ्यातल्या एका स्पेशल प्लेसला, स्प्रिंग व्हॅली म्हणून.
आपण आलेलो आहे स्प्रिंग व्हॅली या हॉटेलमध्ये, साताऱ्यात आहे.
आणि हे लोक पण त्यांचे व्लॉग सेलिब्रेट करतायत.
डेंजर डेंजर. अरे दोघी कॅमेरे आहेत.
असं कर की, असं असं असं.
गायस, तुम्हाला मिनी टायगर श्रॉफ बघायचा असेल.
नाही नाही, ट्रॅव्हिस स्कॉट.
Selfish partner.
<laughs> खूप छान, खूप छान.
कसं वाटलं मग?
हे अनएक्सपेक्टेड होतं माझ्यासाठी.
आवडलं का?
हे हो, thank you, thank you so much madam.
हे श्रावणी मॅमकडून सरप्राईज होतं.
आता अजून 2 दिवस तुमच्याशी नीट वागायला लागेल.
काय प्रतीक माझ्याशी तसा पण नीटच वागतो, नीटच वागायला लागतं त्याला.
Happy Valentine Day guys. From Spring Valley Resort.
इतका मस्त व्ह्यू आणि इतकी भारी कॅम्पिंग नाईट आणि आमचे सारे फन गेम्स, रमा आणि प्रतीक यांच्यासाठी काहीतरी सरप्राईज, तर सगळं तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. आणि स्प्रिंग व्हॅली रिसॉर्ट हे साताऱ्यातलं कास रोडचं मस्तपैकी एक छान रेस्टॉरंट आहे. तर तिथे आम्ही काय काय एन्जॉय केलं हे शेवटपर्यंत बघायला विसरू नका,
तुला काय वाटतं, आयुष्यात तूच पुढे आहेस का?
हिला का तसं घेऊन जायचं रे?
कारण आमचा एन्जॉय नक्कीच तुम्हीही एन्जॉय कराल.
मग कर्ली बिर्ली करू नका.
प्रतीक मार खाशील हं?
रमाच्या साईडने कर कर, टकलाच कर. मी तर म्हणते त्याचा. कसं तोंड केलंय,
किती बसेल का?
कसं तोंड केलंय, काय हे?
ऐक ना, तू असं तोंड करू नको, मी चटका देईन.
नाही नाही नाही.
हा
Look at this, my hairs.
बघ, आशिषने पण मगाशी जसं ड्रेस टाचायला सांगितलंय तर कसं तोंड केलेलं. हा, काढ अजून दात बाहेर.
सरपट काढतो.
त्याला नाही विचारलं सारखा सगळीकडे. अख्ख्या आजच्या व्लॉग मध्ये तर तेवढंच करतोय.
फिरवू नको रमा, फिरवू नको.
बघ ना एकदा.
हा ठीक आहे, बस बस तेवढं.
How cute,
हा.
थांब ना जरा, थांब ना.
Valentine Day special, प्रतीकचे ball curling.
कितना टाइम झगड़ा चला पप्पा?
कसं बघतोय.
कितने साल बाद मिली पप्पा?
रमा छान दिसतीये.
Thank you.
Valentine special मस्त. प्रतीकचे पण छान झालेत.
मी त्याचे हेअर केलेत.
येस, आणि इकडे जैतून पण छान दिसतीये.
हा, मी तर छान दिसतो. अच्छा, जैतूनच बोलला का तुम्ही?
<laughs> येस.
उसका क्या कहना है, मतलब ये बहुत सुंदर है क्या?
माझा आजकाल बोलत नाहीये दीदी तुम्ही.
आ तू गायब झाला, धोका दिलायस.
इग्नोर कर रहे हैं क्या आप भी?
आ.
इसको व्लॉग में इग्नोर करो फिर आपके.
<laughs> नहीं नहीं, है ना, वो अच्छा दिख रहा है, पर वो अभी ढका हुआ है पूरा <laughs> उधर जाके.
हाय गाइस, नया व्हिडिओ में आपका स्वागत है.
हाँ, <laughs> चलो गाइस.
फायनली आम्ही पोहोचलेलो आहे आणि फायनली आता तुम्हाला बघायचंय का? इकडे बघा. सो आमचा व्हॅलेंटाईन इथे होणार आहे सेलिब्रेट. इकडे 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 आतमध्ये काहीतरी आहे, हे बघ, लाईट लावली आहे.
स्पेशल एक टेंट.
वो ये टेंट किसका होगा?
आपका और आशीष सर का.
नहीं, <laughs> प्रतीक आणि रमा, कारण व्हॅलेंटाईनचा प्लॅन होता रमा आणि प्रतीकचा.
सरप्राईज.
आम्ही काय यार 10 वर्ष झालं व्हॅलेंटाईन करतोच आहे. <laughs> जरा नवीन कपल्सला नवीन नवीनच एन्जॉय करायला छान.
Oh my God,
<laughs> रमाची रिएक्शन घे, रमाची रिएक्शन घे पहिली.
खतरनाक भाई, वाव, नाईस.
प्रतीकला सरप्राईज देऊ आपण, बघू काय तेव्हा.
क्या ये प्रतीक ने सरप्राइज रखा था क्या?
ए आता इथे इथे इथे
नहीं, मैंने.
हाँ क्या?
घेऊयात आपण एक एक
ओ
हाँ
कपलचं इथे फन सेगमेंट घेऊयात एक.
guys, this is my Valentine special necklace, butterfly necklace, जो अकेली ही उड़ती रही.
nice. वाव यार, नाही आणि आज किती क्यूट लाइटिंग पण केली.
झालं, रमाचा मूड नीट झाला. चला, तर आम्ही तिघी जणी कशा दिसतोय आमच्या व्हॅलेंटाईन
तो बोल.
पडीस.
स्पेशल आउटफिट मध्ये, सो कमेंट मध्ये नक्की सांगा. आम्ही आलेलो आहे साताऱ्याच्या स्प्रिंग व्हॅलीला. नाईट मुळे तुम्हाला व्ह्यू दिसत नाही, पण आता इथे लाईट्स दिसतात, पण मॉर्निंगला, हो
हो, पण हा व्ह्यू पण भारी वाटतोय.
ठंडी भी उतनी ही लग रही है व्यू के साथ।
मॉर्निंगला खतरनाक. हे बघ, हे बघ, हे बघ, हे पण खोलू का?
खतरनाक. ते बघ तिथून नाही इकडे नाही,
इथे
तो अंदर कैसे जाएंगे?
एक मिनिट वायर.
ते फाडायचं हे नीट, तिथनं असं उडी मारायची.
हे बघ.
वाव, कसलं भारी. इथं मी सगळ्यांचा गेम घेणार एक एक कपलचा.
हा,
वाव.
कपलचा.
हा,
बलून पण आणायची गरज नव्हती, ते ऑलरेडी बलून्स पण.
हा ना, हेच घेऊयात, हेच घेऊयात आपण.
तुमच्या दोघींना काय वाटतं, मला काय ऐकायला येईना झालंय? अहो मगच बंद ती पण बोलते ना काय कपल कपल, ही पण कपल कपल.
तो वही तो हम बोल रहे हैं आज वैलेंटाइन है तो
अरे पण
अरे कपल म्हणजे
कपल।
असं थोडी असत.
ऍटलिस्ट एक व्हॅलेंटाईन कोणतरी सोबत घेऊन आला पाहिजे होतीस ना, मैत्रीण पण असू शकते.
तू वैलेंटाइन को चोरी लेके आया, ये एक्सेप्टेड नहीं था हमें तेरे से।
असं काही नाही, व्हॅलेंटाईन आपली मैत्रीण पण असू शकते, असं काही नाही. तू घेऊन आला पाहिजे होता.
नाही कोण
सईद आहे ना.
मैत्री पापा को लेके आना था।
सईद आणि
पापा को लेके
तुला कसं मारू मी?
आता तू कुठे राहणार?
नाही मी जाईन आता.
कसं चालत?
आता माझं प्रतीक आणि सईद मला सोडेल.
ओ प्लीज, तुला काय वाटतंय हे बघितल्यानंतर ते दोघं तुला सोडायला येणार आहेत? सो ब्रो, तू आता चालत जाणार आहेस जर तुला जायचं असेल तर, नाहीतर
मी काहीतरी जुगाड करीन,
नहीं तो इधर बाहर
नाहीतर
बट मी जाईन.
चटाई बिछा के बोल, चटाई बिछाने को बोलते क्या दीदी? इतना
ए तुला बोलायला
नाही नाही
ए नाही बोलायला
आलंय का?
तू सिंगल है ना तो
जेवढं मिळतं ना तेवढंच
ऐक ना,
ऑब्वियसली इसको तो खुला
बोलायचं.
रूम पण देणार आहेत आपल्याला.
खुला भी सोया तो चलेगा।
रूम हवी असेल तर रूम पण आहे.
नाही नाही नाही, आम्ही घरीच काय सांगितलंच नाही ना. मम्मीला मी बोललो 12 पर्यंत येणार आहे मी.
नाही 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 नाही, त्याची ती कोणतरी वाट बघत असेल तिकडे.
Will you be my Valentine बोलने के लिए?
अरे नाही,
<laughs> चलो, दोनों के तो चेहरे पे खुशी आ गई देख के, जैतून और रमा के. मेरे भी अनएक्सपेक्टेड था और बहुत ही प्यार है ना.
Happy Valentine Day guys.
नहीं Valentine.
From Spring Valley. From Spring Valley Resort. Wow.
काय बोललास?
माझ्यासोबत कोणतरी आहे, अक्षय आहेत, हे पण आहेत. सो मला असं एक
तुला काय वाटतं, तो सिंगल आहे?
वो तुझे पता है क्या, अक्षय अकेले नहीं आ रहे हैं, ऑन the way किसी को ला रहे हो साथ में.
हा, आणि गणेश त्याच्या
क्या
नाईस नाईस.
बायकोला.
जैसी करनी वैसी
सांगतो, मला आज माहितच नव्हतं व्हॅलेंटाईन आहे. दुपारनंतर ना मम्मीने विचारलं की आज काय प्लॅन, म्हणलं आज काय, म्हणलं व्हॅलेंटाईन आहे.
मम्मी सांगते तुला व्हॅलेंटाईन आहे ते?
हा, म्हणजे असं मम्मीला असं चेष्टेमध्ये विचारलं मला, पण मम्मी असं हे नाही.
सिरियसली? तू तुझे थंबनेल बघतोस का?
कोणाचे नाही.
तुझे युट्यूबला जाऊन जरा थंबनेल बघ ना.
क्या है संबंध सर?
इसका मुंह. रमा खूपच छान दिसते. एक दोन व्हिडिओ हे लोक आलेले आहेत. हाय. आता मला आशिषची रिएक्शन बघायची काय असणार आहे. गाडी कशी आणली ढकलत?
पेट्रोल खत्म हुआ.
हे लोक का असे वागतात इरिस्पॉन्सिबल काय माहित. आता वर येणारे माहिती आहे ना, मग पेट्रोल टाकून घ्यायचं.
तेच की.
किसकी गाड़ी किसकी है?
गणेश आता आता इकडं कुठं रे ऋषभ?
माझे बाबा येतात
अरे ही लोक गाडी बसवणार, ही चालत आला, मी कसं गाडी बसलो, मी पण चालत आलो.
अरे इथनं खाली, इथनं खाली, इकडं इकडं.
पेट्रोल पण वाचलं आणि एक्सरसाइज पण झाला. नाही ग,
अच्छा, कॉन्टेंट आहे.
येडी.
आहे ना पेट्रोल गाडीत?
अरे आहे रे, आम्ही चालतोय म्हणतो ढकलत आलाय.
हा हा, तरी म्हणलं तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती मला.
हमारे यहाँ से ही भाषण स्टार्ट हुआ था.
इरिस्पॉन्सिबिलिटी म्हणलं काय
तेच की, लग्न पोरं बाळा झालेल्या माणसाने असं नाही करावं.
भावाची गर्लफ्रेंड वर आहे, ती सरप्राईज द्यायचं चालल्यावर
तू इथं कसं काय वाटत कल्ल वर आहे त्याला आता. दादा इकडं
म्हणजे मी पण आलो सरप्राईज द्यायला कोणाला तरी व्हॅलेंटाईनचं.
धर.
ए चला, तुम्हाला लोकेशन दाखवते. गाईज, चला तुम्हाला लोकेशन दाखवते.
किती लांब आहे?
एवढं. एवढं डेंजर आहे का?
नहीं नहीं, हम लोग मिले इससे.
अरे खूपच एवढं बघाशी ऋषभ काय म्हणलं ऐकलं नाहीस का?
बहुत क्यूट है, फ्रेंडली है बहुत. सोनी सोनी
हा, पण मला
की ते दिसायला डेंजर आहे पण त्याला चुकून पण कोण घाबरणार नाही.
मी कसं हात लावते, मला भीती वाटते.
अगं लाव, खरंच काहीच नाहीये.
कुछ नहीं, बहुत फ्रेंडली. अगर बाहर निकलेगा ना अपने अंग पर के बस चाटेगा अपने को, कुछ नहीं. सोनू हाँ, तो इसका ब्लॉग है ना, शॉर्ट्स शॉर्ट्स.
सईद ना त्याला असं असं घेऊन व्हिडिओ काढला, विचार कर मग.
हाँ
काय म्हणून असं दिसणाऱ्यांची खूप भीती वाटते. असं वाटतं की ते डायरेक्ट अग्रेसिव्ह असणार आणि अंगावर येणार असं वाटतं.
सोनू सोनू दिखता है एग्रेसिव बट है नहीं.
हा.
हॅलो पिल्लू.
हाय सोनू.
सो आम्ही आहोत आता स्प्रिंग व्हॅलीला. सो हा आहे स्प्रिंग व्हॅलीचा व्ह्यू आणि आता येतात प्रतीक आणि ते सगळेजण. सो आपण आता जाऊयात आणि आपले टेंट्स तिथे आहेत खाली.
आले, चला आपण त्या नावाच्या तिथे जाऊ, कळेल तरी, नाही तर जातील तसेच पुढं. इधर पूरा मेरा फोटोशूट हुआ है पहला.
इधर क्या?
हाँ, टिडिंग टिंग डिंग. सो गाईज, हे आलेले आहेत फायनली. येस, मला दिसतात मागून येताना. सो आता मला रिॲक्शन बघायची आहे प्रतीकची. अँड आले, आमची गँग आलेली आहे, सईद, अक्षय आणि प्रतीकसाठी सरप्राईज. जसं मी बोललेले, मला गेले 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 त्याचे एक रिॲक्शन बघायचे. सो आता रमास दाखवणार आहे ते सरप्राईज. So let's see.
अक्षयकडे गाडी दे, तू ये, चाल. ए अरे.
हा.
काला ते रुमाल बिमाल बांधू काय?
कशाला एवढं कशाला? अरे बावड, कसलेच पापी मनाचे समजताय ते सरप्राईज नाहीये. तू तर बघून झालेलं ते सरप्राईज, म्हणून तुला नाहीये. आणि ह्यानं पण बघून झालेलं आहे, ज्यानं बघितलं नाहीये त्याला.
सईद ने देखा है?
हा.
हाँ, क्या?
क्या देख.
अरे
अच्छा, हाँ, अरे वो वाला शॉर्ट.
गाईज, सो आम्ही आता स्प्रिंग व्हॅली मध्ये.
सो फायनली आम्ही पोहोचलो आहे. सो फायनली आम्ही पोहोचलो आहे स्प्रिंग व्हॅलीला.
आणि प्रतीकसाठी काहीतरी सरप्राईज आहे.
माझ्यासाठी आज तुम्हाला माझ्या सगळ्यांना व्हॅलेंटाईन डे, आज व्हॅलेंटाईन डे आहे.
काय? Yes, my favourite flower. त्याचा ब्लॉग चालू झालेला आहे प्रतीकचा. येस, काय?
माझ्यासाठी आज तुम्हाला माझ्या सगळ्यांना व्हॅलेंटाईन डे, आज Valentine day आहे.
Yes, my favourite flowers.
आता हे डेकोरेशन नाही का मध्ये.
हा, राईट राईट राईट.
सो बघा काय सरप्राईज ठेवलं माझ्यासाठी. पुढे सरळ जायचंय का?
Sir, हा, सरप्राईज नंबर 1. दे इकडे, दे इकडे. हा दे, काढ त्याला बाहेर.
चावणार नाही ना?
नाही, अरे तू ह्याचा व्हिडिओ बघितला नाहीस का?
असं बोलतात.
शॉर्ट.
चालतं ना काढलेलं?
त्याला धरायला,
सईदनं.
अहो, तो माझं बघायला लागल्या हो.
त्याला धरायला
माझं सबस्क्राईब चॅनल मॉनिटाईज व्हायचं.
ओए मत, हैंडल नहीं होगा.
हा.
काय हँडल नाही होणार.
ये डॉगी अपना नहीं है.
सईदनं तर त्याला हे केलेलं आहे,
काढ. याच्यापेक्षा हेवी होमी आहे माहिती आहे का?
मग काढून दाखव एकदा, एकदा काढून दाखव.
45 किलो. का नको का?
नको नको नको.
पण ते खाली जाणार आपल्या इथं, आपण सांगितलं ना.
चोन बापलू, चोन बापलू, चोन बापलू.
तेच. कसं वाटलं तुला?
खतरनाक यार, बेस्ट सरप्राईज
कोणती ब्रीड आहे सांग.
अरे हे ओरिजिनल आहे, ओरिजिनल ब्रीड.
होत. हो, ओरिजिनल आहे.
कोणती ब्रीड आहे सांग.
अभी तक ये मिली नहीं है यहाँ.
तू मला ना असं तुला फ्री बघायचं, कारण तुला ते असं घ्यायचं सवय. मी गोव्यात बघितलेलं ना असं घेतलेलं, तर ते
तेच का हे मोठं झालेलं?
नाही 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 नाही, ते फ्रेंच बुलडॉग, त्याची साईज एवढीच असते.
हे
पण ते सईदने एवढा फ्रेंडली हात लावलाय म्हणजे बघ,
हे
डॉबरमॅन आहे का हे?
नाही, डॉबर मॅन, डॉबर मॅन काय मी नाव विसरलो आता.
सईदला हॅलो केलेलं आहे. नाही ते सांगतील, सईदला हॅलो केलेलं आहे.
डॉबर.
सईद कधी हात लावतो का?
तो की सईदा भाऊ दे की त्याला जरा.
सही तो दे दे, उसको याद है, सही याद है उसको.
काय बाबू?
ते बघ बघ.
लिप टू लिप घ्या आता म्हणा की.
वास घे, येतो का, कळतो का त्यांना? नाही ना?
कळतो.
हाँ, इसका ही तो आए, तू ऐसा उधर जा रहा है ना वो.
हे जॅकेट होतं ना?
हाँ, यही जैकेट था उसका, इसलिए.
खतरनाक, भारी भारी वाटलं.
हेच जॅकेट घालून आलास परत.
त्याला काढू ना बाहेर. द्या नका, दोन्ही तुम्ही हँडल करू.
डर. आता दुसरा सरप्राईज. चला, आता प्रतीकचे दुसरे रिॲक्शन बघायचे.
कुठली?
बघ बघ, आता तुला पण आहे.
बर्थडे कोणाचा आहे?
आता हे सरप्राईज तुला पण आहे.
मेरे को.
अरे मतलब इसको रे देखने के लिए.
हाँ, वही.
सगळ्यांसाठी सरप्राईज असेल ते माझं सरप्राईज नाहीये ना.
काय तुझंच आहे.
तू स्वतःला काय समजतो? सगळ्यांचा व्हॅलेंटाईन आहे का तुझ्या एकट्याच?
10 मिनिट ऐसे जाते.
हे चला, दुसरी गोष्ट आवडली.
काय?
समोर बघ व्ह्यू.
आओ,
माझे फक्त ते फन सेगमेंट घ्यायचे मला.
तू नव्हता बघितलेला आपण
हे बघ, हॉटेल पण छान आहे.
काय?
हा व्ह्यू बघितलेला?
अभी कुछ और बोला, कैमरा ऑन हुआ तो हाँ, वो व्यू बघितलं आता मी.
नाही नाही गाईज, हा व्ह्यू आहे ना, जरा दाखवा की.
हा, येस.
तो व्ह्यू ना दीदींनी आम्हाला पहिल्यांदा दाखवला आणि हा खतरनाक सरप्राईज
पण
नहीं, बट
आहे.
ह्या अँगलने नव्हता.
हम नीचे नहीं आए थे, बट मेरे को तो याद ही नहीं आ रहा हम कहाँ पे बैठे थे वो भी.
हा, नीचे नाही आहे ते.
ये देख, अपने उधर बैठना है.
हाँ, अरे बाप रे, फिर आता आता काय करायचं?
दे तुझं.
<laughs> मराठी बोलली पोरगी.
थांब जरा.
थांब थांब थांब, तुम्ही दोघं जावा, माझ्याकडे द्या ते.
पोरगी शिकली मराठी.
पोरगी शिकली मराठी झाली. श्रावणी दीदी, आओ करो.
थांब ना रे.
अरे थांब ना जरा, किती गडबड करतोयस वेड्या, किती गडबड करतोयस रे. चला तर आता गाईज, आपण आपल्या आजच्या प्लॅनिंग वाल्या मेन स्वीट कपलला त्यांचं सरप्राईज दाखवणार आहे. आता अक्षय तर एवढं <laughs> एक मिनिट.
हे काय?
हा सईद.
उससे भी बुरा क्या?
काय काय?
मी काय म्हणतो, तुझा बर्थडे आज
अरे काढ ना, काढ ना.
नाही, बर्थडे कुठे?
मग?
अरे आम्ही
व्हॅलेंटाईन.
बर्थडे नाही, व्हॅलेंटाईन स्पेशल कपल आहे आपल्याकडे हे आज, की जे आपले गेम्स घेणार आहेत.
हो,
पण आता सध्या त्यांच्या लग्नाच्या नाही, लग्नाच्या हितापर्यंत आलेलं आहे ना,
तू पण गेम घेणार आहे?
मी लहानपणापासून गेमच घेत आलोय रे.
त्याच्यामुळे.
आपल्याकडे तीन टाईपचे कपल आहेत.
गेम करत आलोय.
एक लग्न होऊन खूप वर्ष झालेले आहे, एक आता जस्ट लग्नाच्या इथपर्यंत आलेलं आहे आणि आता एक जस्ट सुरुवात नवीन नवीन आहे.
हा,
तो प्रायोरिटी आम्हाला देतोय.
कारण आता लग्न होणार आहे ना त्यांचं. चला गाईज, तर आता आपण त्यांना सरप्राईज दाखवूयात.
ये मैंने अभी अभी
प्रतीक, एनी गेसेस?
आई शपथ, हे आतनं लाइटिंग दिसतात मला.
अहो, तुम्ही कधी आला सर?
उघड.
उघड.
I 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 I. Fan आहे का फॅन?
आई शपथ.
वाव यार, वाव.
ये वाव.
अरे बंद.
अरे थांब, सगळं संपू नका आता, फोटोला पण ठेव.
अरे
अरे दोघे कॅमेरे आहेत.
असं कर की, असं असं असं.
गायस, तुम्हाला मिनी टायगर श्रॉफ बघायचा असेल.
नाही नाही, ट्रॅव्हिस स्कॉट.
Selfish partner.
<laughs>
कसं वाटलं मग?
खूप छान, खूप छान. हे अनएक्सपेक्टेड होतं माझ्यासाठी हे.
आवडलं का?
हे श्रावणी मॅम कडून सरप्राईज होतं.
Thank you, thank you so much madam. आता अजून 2 दिवस तुमच्याशी नीट वागायला लागेल.
काय प्रतीक माझ्याशी तसा पण नीटच वागतो, नीटच वागायला लागतं त्याला.
अजून काय बोलायचं सरप्राईज बघून?
आणि हे बघ, चार्जिंग नाही ना मोबाईल मा. इकडं दुसरं तिसरं सरप्राईज, चार्जिंग बोर्ड.
हा.
सरप्राईज बघून अजून काय? एवढेच शब्द तुझ्याकडं?
खतरनाक, खतरनाक, एकदम छान. खूप प्रिशियस डे होता माझ्यासाठी. म्हणजे एवढी लायकी नाही माझी तरी एवढं सगळं.
प्लीजच 10 वेळा सांगितलं, स्वतःला कमी समजू नको. बरं, आता एकदा तिथं बसून दाखवा ना, फोटो काढतो ना अवतार नीट आहे तोपर्यंत. हे जस्ट खाली घे.
पहले ही उसका रिएक्शन ऑलरेडी हो चुका था, लेकिन प्रतीक के साथ उसको रिएक्शन देना पड़ा क्योंकि प्रतीक कम दिया तो उसको आ करके करना पड़ेगा ना.
हा हा, आता नाही.
ओ my God, एकटाच एकटाच थांब, फोटो काढतो.
कळलं का? सेल्फिश. हे कपाळावर
गायबच झाला. प्रोजेक्टर हे बघा, next surprise, movie night. Movie आवडतात ना दोघांना? येस. सो गाईज, आज तुम्ही कोणता मूवी प्रेफर कराल?
आज मी भूताचा पिक्चर, तो पण खतरनाक.
या बाय.
आज मी मूवी नाही, गाणी प्रेफर करेन छान छान.
येस, मी तर म्हणेन मला तर आज ह्यांच्यासाठी जाऊ देत आता.
मी तर म्हणेन काकण लावा, काकण.
लव लव वाला पिक्चर पण चालेल, लव वाला सॉन्ग पण चालेल.
नाही, ते कुठला रे, कुठला रे तो पिक्चर? नाही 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 नाही, तो मराठी हॉरर.
शी, रडायचं नाहीये.
मराठी पिक्चर हॉरर कुठला?
मराठी हॉरर. अरे तांडव नाही,
रात्रीच के
पछाडलेला.
तांडव.
तुंबुड तुंबड तुंबाड
तुंबाड.
तुंबाड, तो मराठी पिक्चर आहे.
तुंबाड तुंबाड.
तुंबड
तुडुंबुड नाही, तुडुंबुड.
काय म्हणलं माहिती का? तुंबुड तुंबुड म्हणला. ए, दोघं बसा ना, फोटो काढू देत दोघांचा.
नाही
हे पुढच्या ओव्हर ऍक्टिंग करायची गरज होती का?
हे बंद करू का?
हो का?
ए, आता थांब, आता माझं, आता पहिले गेम सुरू पण घेते मी.
लगेच लावून ठेवते बघ कसा नीट.
मच्छर नाही जातील आत.
तर प्रतीक कुठे आलेला सांग बरं.
ओके, सो आज आहे व्हॅलेंटाईन्स डे आणि आम्ही सगळेजण
आपण आलेलो आहे स्प्रिंग व्हॅली या हॉटेलमध्ये, साताऱ्यात आहे. आपलं कासला जायचा जो रोड आहे त्याच राईट साईडला आहे. बेस्ट बेस्ट हॉटेल आहे. मी पहिल्यांदा आलो, मी पहिल्यांदा. मला माहिती नाही, माहिती पण नव्हतं की एवढा चांगला व्ह्यू आहे इथनं.
खरं ना? आणि सरप्राईज कसं भेटलं?
सरप्राईज खतरनाक. तेच म्हणतोय, अनएक्सपेक्टेड होतं की माझ्यासाठी एवढं सगळं हे होणं अनएक्सपेक्टेड होतं.
Valentine special. बघ, आल्याला रमाचा मूड एकदम खुश झालेला, तू येताना भांडलेला असते. आणि तुझा कसं झाला तो? आणि त्याचं काय नियोजन आहे?
डन.
बसले सगळे टेबल बिबल टाकून, सगळे कपल आहे, ठीक आहे.
त्यांचं का?
तिकडे एक सिंगल काय करतोय तुझा मित्र माग?
अहो, ते आणि अक्षय टाइम स्पेंड करणार आहे.
ए, आता ऐका, जेवढे कपल्स आहेत ना इथे त्यांनी ह्या टेबलवर बसा.
हा, येस गाईज, इथनं पुढचा व्लॉग रमाच्या चॅनलला बघा, कारण ती गेम्स घेतीये.
मी हा,
सो आता मी थोड्या वेळानं भेटूयात, त्यांचे गेम्स झाल्यानंतर कोण जिंकते बघूयात.
चला टेबलवर बसा. Ashish sir, Shravani ma'am, second participant आहेत सई.
Yes yes yes. आणि जे सिंगल आहेत अक्षय सोडून त्यांनी इथनं खाली जावं.
आम्ही इकडे थांबतो जरा.